आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सव निमित्ताने सकल मराठा परिवाराच्या वतीने निबंध स्पर्धेचे आयोजन. माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सव निमित्ताने चौदा जानेवारी रोजी न्यू सिटी हायस्कूल येथे सकाळी अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान निबंध स्पर्धा सकल मराठा परिवार धुळे यांच्यामार्फत आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेसाठी धुळे तालुक्यातील मोठ्या सहा ते सात शाळांमधून एकूण दीडशेच्या जवळपास विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय स्फूर्तीने आणि उत्साहाने सहभाग नोंदवला. निबंध स्पर्धेची सुरुवात न्यू सिटी शाळेचे मुख्याध्यापक जगदीश कोयटे, शिक्षक मनोज सूर्यवंशी यांच्या हस्ते जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून करण्यात आली. तसेच सदर स्पर्धेत सकल मराठा परिवार धुळेचे समन्वयक देवेंद्र मराठे, संदीप सावंत, सचिन देवरे, सागर देवरे, रुपेश पवार, ॲडव्होकेट राकेश मोरे उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जयंती यांच्या जन्मोत्सवानिमित्त सकल मराठा परिवार परिवारातर्फे आज एक जिजाऊंच्या जीवनपटावर आपण एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली होती. त्याच्यात आपण दोन ग्रुप तयार केलेले होते, एक पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी. या निबंध स्पर्धेसाठी धुळे शहरातील शाळांमधून दीडशे विद्यार्थ्यांनी आपली नावनोंदणी केलेली होती आणि त्याचा भरभरून प्रतिसाद या निबंध स्पर्धेला मिळालेला आहे. स्पर्धेसाठी आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे दोन्ही गटांसाठी बक्षीस देणार आहोत. त्याच्यात बक्षीस ट्रॉफी आहे, प्रमाणपत्र आहे. प्रथम येणाऱ्यास येणाऱ्यास एक हजार एक रुपये, द्वितीय येणाऱ्यास सात सातशे पन्नास रुपये आणि तृतीय येणाऱ्यास पाचशे रुपये असे बक्षिसाचे रोख बक्षिसाचे स्वरूप आहे. सदर बक्षीस वितरण कार्यक्रम आपण एकोणावीस फेब्रुवारी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त करणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.